नमस्कार शेतकरी मित्रांनो, SHEGAON LIVEमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज एक बघूया नवीन आणि ठणठणीत बातमी, शेतकऱ्यांच्या महत्त्वाची बातमी. अकोल्यात शेतकऱ्यांचा महासागर उसळणार. 19 सप्टेंबर रोजी अकोला शहर होणार आहे देशातील शेतकरी चळवळीचं केंद्रबिंदू. कैलासवासी नामदेवराव पोहरे स्मृती सभागृहात भरवण्यात आलेली आहे शेतकऱ्यांची लूट वापसी संवाद सभा. सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा, बाजारपेठेतील लूट आणि शेतकऱ्यांचा भविष्यावर होणार आहे थेट चर्चा. सभेला देशातील आघाडीचे नेते जमणार. राजेश टिकैत शेतकऱ्यांचा बाहुबली नेता, प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा सौ बच्चू कडू, विदर्भ आंदोलन समितीचे ज्येष्ठ लढवय्ये डॉक्टर वामनराव चटप, किसान ब्रिगेडचे संस्थापक लोकनायक प्रकाशजी पोहरे, संयुक्त किसान मोर्चाचे अजित नवले, अर्थतज्ज्ञ डॉक्टर विश्वास उटगी, तसेच अशोक ढवळे, रविकांत तुपकर, ललित बहाडे, प्रशांत गावंडे आणि देशभरातील अनेक शेतकरी संघटनेचे नेते. या संवाद सभेतून शेतकऱ्यांची नवी दिशा, नवा लढा आणि नव्या आशा उभ्या राहणार आहेत. किसान ब्रिगेडच्या नेतृत्वाखाली ही सभा होणार असल्याने संपूर्ण विदर्भाचे लक्ष या कार्यक्रमाकडे लागले आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या सभेला आवर्जून उपस्थित राहावे अशी मी या शेतकरी नात्याने सर्वांना कळकळी विनंती करतो. धन्यवाद.